ग्रामीण पोलीस स्टेशन कार्यरत असलेल्या एका महिला पोलीस कर्मचारीच्या पतीने पोलीस चौकीच्या बाजूलाच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 10 मार्चला तळेगाव दशासर येथे घडली. या प्रकरणात आत्महत्येचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे.
अमरावती ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या तळेगाव दशासर येथे सकाळी स्थानिक पोलीस महिला कर्मचारीच्या पतीने पोलीस चौकीच्या एका बाजूलाच दोरीला लटकून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटनेची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस ठाण्यात एक महिला कर्मचारी कार्यरत आहे. पती बाभुळगाव तालुक्यातील पिंपळखुटा या गावात तो शेती करतो. पत्नी व मुलांना भेटण्यासाठी तळेगावात येत असे. 10 मार्चच्या दिवशी अचानक पोलीस चौकी बाजूने पतीने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. नागरिकांनी तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र काही वेळाने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. बाभुळगाव येथील पिंपळखुटा गावातील ते रहिवासी होते. शवविच्छेदनानंतर त्याचा मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. त्याच्या पार्थिवावर त्याच्या मूळ गावी पिंपळखुटा येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या आत्महत्यामागील कारण अद्यापही अस्पष्ट आहे.